बालाईच्यासाठी खंडोबा झाला.
हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप सारं स्वागत करते. कसे आहात सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त मजेत आणि भरपूर आनंदात असाल. जसं स्टार्टिंगला बघितलंच तुम्ही, आमच्या गावी वारीचा कार्यक्रम आहे. वारी काय असते, म्हणजे कोण्या देवाची पूजा वगैरे करतात, कशी करतात, हे सर्व मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वारी आमच्याकडे बऱ्याच जणांकडे केल्या जाते, गावोगावी केली जाते. वारी असते आणि एक नंगर असतो. दोन्ही याचे ना म्हणजे पूजा इतर गोष्टीनं सेमच असतात तशा, पण थोडाफार फरक असतो. त्यामध्ये नंगर सकाळी सकाळी तोडला जातो, असं बरंचसं म्हणजे गोष्टी आहेत. आणि वारी जरा साधी सिंपल असते. माझ्या मामांकडे नंगरचा कार्यक्रम असतो. तसा काल होता, पण परवालाच मी मामांच्या गावी जाऊन आलेली आहे. आजही पुन्हा जायचं होतं, पण आरोहीचे पप्पा बोलले राहू देत, कारण कालच आपण जाऊन आलो, सर्वांची भेटी वगैरे झाल्यात आणि उद्या आपल्याही घरी पूजा आहे. सो त्याचीही बरीच प्रिपरेशन करायची आहे, म्हणून ते मी कॅन्सल केलं. आणि आज अशी मस्त रेडी होऊन जात आहे गावी. केस थोडेसे स्ट्रेट केलेत, कारण जरा मॅनेजेबल राहतात. आणि हे स्ट्रेटनर घेऊन आता 2-3 महिने झालेत आणि हे मी फक्त दुसऱ्यांदा जे आहे यूज करते आहे, पण खरंच मस्त आहे स्ट्रेटनर. अगदी कमी वेळेत आणि कमी एफर्ट्समध्ये केस छान स्ट्रेट होतात. सो रेडी झाले आणि निघालोत लगेच आम्ही गावी जायला. आणि मध्येच आम्हाला ही मन नदी लागते आणि हिला पाहून ना खरंच मन जरा दुःखीच झालं माझं, कारण नुकतंच जे आहे उज्जैन वगैरे जाऊन आलोत आणि तिथली ती शिप्रा नदी, नर्मदा नदी पाहून ना खरंच इतकं छान वाटतं, इतकं नितळ आणि इतक्या स्वच्छ नद्या त्या. आणि आमच्याकडच्या नद्या ह्या अशा नुसतं प्रदूषित झालेल्या आहेत. सो वाटतं जरासं वाईट. सो असा मस्त रस्ता पार करून घरी आलो तर माझ्या ज्या पुतण्या आहेत, मोठ्या ताईंच्या मुली, सो त्या अशा मस्त फुलांची रांगोळी घालत होत्या आणि पूजाही त्यांची मांडून झाली होती. अगदीच साधी सिंपल पण छान अशी पूजा मांडली होती आणि या फुलांच्या रांगोळीमुळे तर ती आणखीनच उठून दिसत होती. आल्या आल्याच जे आहे स्वयंपाकाला लागलो. सर्व चिल्ल्या पाल्यांना जे आहे भुका लागल्या होत्या आणि त्यांचं चालू होतं लवकर स्वयंपाक करा ते. सो वनिता ताई ह्या माझ्या मधल्या जाऊबाई आहेत आणि आम्ही लगेच पोळ्या करायला लागलो. भाजी वगैरे मोठ्या जाऊबाईंनी बनवली होती. चुलीवर मला बऱ्यापैकी स्वयंपाक बनवता येतो. लग्न झाल्यानंतर मी जवळपास 1 वर्ष गावी होते. सुरुवातीला खरं सांगते भरपूर त्रास झाला आणि म्हणजे आता विचार केला ना तर असं वाटतं मी तो त्रास स्वतःहून करून घेतला की मला जमणारच नाही, मी करूच का, कारण गॅस वगैरे सर्व घरी होता. पण खेड्यात असतं ना ते की इंधन असल्यावर गॅससाठी पैसे कशाला व्यर्थ करायचे, असं माझ्या सासूबाईंचे वगैरे विचार होते. आणि तेव्हा म्हणजे असं जबरदस्ती करावं लागायचं आणि त्यामुळे ना त्या गोष्टीचा कंटाळा येतो. जेव्हा कोणतीही गोष्ट आपण आवडीने करतो ना तर ते आपल्याला जमते. सुरुवातीला झाला मला त्रास, पण हळूहळू रमले तिथे आणि कामही शिकले.
आणि जेव्हा आपण मनापासून एखादं काम शिकतो ना, करायचा प्रयत्न करतो ना, तर ते आपल्याला इझिली जमतं. आता मी अगदी आवडीने जे आहे चुलीवर स्वयंपाक करून घेते. आता बघा, धूर तेव्हाही तेवढाच होता, आताही तेवढाच आहे. डोळ्यातनं पाणी आत्ताही येतं, तेव्हाही यायचं, पण तेव्हा त्या गोष्टीचा त्रास व्हायचा. पण आता या सर्व गोष्टींचं ना कौतुक वाटतं.
आणि आता संध्याकाळच्या स्वयंपाकाची जी आहे प्रिपरेशन इथे स्टार्ट झालेली आहे. भाजी गाव जेवण असणार आहे, त्यासाठी मग बघा एवढे सारे मसाले वगैरे जे आहे तयार करणं स्टार्ट झालेलं आहे. हे फक्त स्टार्टिंग आहे, आणखी बरीचशी कामं बाकी आहे.
आमच्या घरातील सर्व चिल्लर पार्टी इथे भाज्या चिरायला बसलेली आहेत. पालक छान आंबट चुका वगैरे ती चिरत आहेत आणि कारण आमच्याकडे आज मस्त मिरचीची झणझणीत भाजी बनणार आहे. आणि तोपर्यंत ना म्हणजे सर्व जे वाघे वगैरे असतात ना, वाघे म्हणजे जे भजनं वगैरे गातात ना, त्यांना आमच्याकडे वाघे म्हणतात. सो तेही आले होते आणि आरूचं चालू होतं माझ्या मागे सतत की मलाही काम दे. सो इथे तिला टोमॅटो धुवायचं काम दिलं. सोबत काही बायका मिरच्या वगैरे तोडत होत्या, कारण मिरचीचीच भाजी असणार आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा खंडोबाला छान भंडारा वगैरे वाहिला आणि जे काही वाघे होते त्यांनाही इथे भंडारा लावायचा होता. पण मी जरा कॉन्सियस होत होते, कारण त्यातले बरेच जे आहेत माझे मोठे जेठ वगैरे सासरे वगैरे होते. सो जरा कॉन्सियस झाले, पण ताई बोलल्या हो पुढे काही होत नाही, लाव सर्वांना भंडारा. सो सर्वांना इथे मी भंडारा लावला. सर्व लेडीज वगैरे बसून होत्या, त्यांनासुद्धा भंडारा लावला. आणि इतकं मस्त खेडीमेडीचं वातावरण असतं ना, सतत भजनं वगैरे चालू असतात आणि ते वाद्यांचे आवाज वगैरे खूप मस्त वाटतं. सर्व वातावरण अगदी प्रफुल्लित असतं. आता आमच्याकडे हे तिसरं वर्ष आहे वारीचं आणि एकदा वारी केली की ती 5 वर्ष सतत करावी लागते. सो 3 वर्ष झालेत, आणखी 2 वर्ष आहे आमच्याकडे वारी. आणि खूप मस्त वाटतं बरं का हे सर्व, खूपच छान वातावरण असतं. मुलंही फार एन्जॉय करतात आणि साक्षात आपल्याकडे देव आलेत म्हणजे असंच भास होत असतो. तसं देव तर आपल्याकडे नेहमीच असतात, पण अशा निमित्ताने आणखीनच छान वाटतं सर्व काही.
माझ्या गुरुला
जे वाघे वगैरे येतात ना, तर त्यांना टोपी आणि दुपट्टा वगैरे देऊन जे आहे त्यांचा सत्कार करायचा असतो. आणि ही खंडोबाची वारी आहे, सो असा पिवळ्याच कलरचा जे आहे आमच्याकडे दुपट्टे वगैरे देत असतात. सो इथे आरोहीचे पप्पा सर्वांना दुपट्टे आणि टोपी देत आहेत. आमच्याकडे आणखी काही पद्धती आहेत बघा. रात्री गाव जेवण असणार आहे, सो त्यासाठी ना स्वयंपाकासाठी आचारी बोलवतात खरा, पण तो फक्त भाजी बनवतो. आणि ज्या पोळ्या आहेत ना त्यासाठी काय करतात, म्हणजे जे दळून आणलेली कणिक असते ना ती प्रत्येकाकडे घरी जाऊन पायलीने मोजून दिली जाते.
घरो
प्रत्येक घरी एक एक पायली किंवा म्हणजे अगदी जवळचे असतील त्यांच्याकडे बायका जास्त असतील तर 2-2 पायली अशी कणिक दिल्या जाते. आणि त्यानंतर म्हणजे त्यांना वेळ मिळेल तशा पोळ्या करून संध्याकाळपर्यंत सर्व पोळ्या आपल्याकडे आणून देतात. आणि तेही अतिशय उत्साहाने आणि आनंदाने, म्हणजे हे देवाचं काम आहे असं त्यांचं म्हणणं असतं.
सो सर्व बायका ज्या आहेत इथे पोळ्या आणून देत होत्या आणि आम्ही असं जे टोपलं असतं ना त्याला काहीतरीच म्हणतात, डालं, डाल्यामध्ये छान एक स्वच्छ कापड टाकला, त्यामध्ये आम्ही सर्व पोळ्यांना पसरून ठेवतो आणि एक हलक्याच म्हणजे पातळसर कापडाने जे आहे झाकून ठेवतो, म्हणजे वाफा वगैरे निघून जातील आणि पोळ्या खराब होणार नाहीत. आणि त्यानंतर आत्ता मी लागलेली आहे रांगोळी काढायला आणि दरवर्षी रांगोळी काढायचं काम हे माझंच असतं. मागच्या वर्षीसुद्धा मी खूप छान अशी रांगोळी इथे काढली होती, मला फोटो मिळाला ना, मी वरच्या साईडला लावून देतेच तशी. मागच्या वर्षी मल्हारी मार्तंड सोबत म्हाळसाबाई आणि बानुबाई अशा तिघं मी रांगोळीत काढायचा प्रयत्न केला होता. बघा इथे दिसतेच आहे तुम्हाला. आणि ही रांगोळी ना सर्वांना आवडलीही खूप होती, म्हणजे बायका येता जाता विचारत होत्या कोणी काढली कोणी काढली आणि बरंचसं कौतुकही करत होत्या. पण आज जराशी सिंपल जी आहे मी रांगोळी काढायचं ठरवलेलं आहे, कारण रांगोळीमध्येच मग भरपूर वेळ जातो. सो त्यामुळे अशी सिंपलशीच पण मस्त अशी रांगोळी आज मी काढली. तुम्ही सांगा मला नक्कीच की मागच्या वर्षीची रांगोळी छान वाटते आहे की यावर्षीची. सो चला आता रांगोळी वगैरे काढून झाली आणि आता काही बायका येत आहेत पोळ्या घेऊन. सो त्यानं पोळ्या देताना नावही विचारतात, अशी पद्धत आहे आमच्याकडे. ऐका आता नाव तुम्ही पण, म्हणजे माझ्या ननदबाईंनी घेतलेलं.
सांगतो.
हा, सांगा सांगा.
सासू सासरे प्रेमळदी ननद हौशी, गजाननरावचं नाव घेतो वारीच्या दिवशी.
तुम्ही घ्या एखादं लांब सडक.
सांगा.
मी काय सांगू, मला नाव असतं मी बाद घेतो निमता.
मग आता होतं ना, पण आतापर्यंत
आतापर्यंत होतं, पण आता गेलं, आता नाव घेऊन शकत नाही.
असं आहे का?
ह्या आजीबाईनं आमच्या शेजारीच राहतात आणि ना खूप हसतमुख आहेत, छान हसवतात. सो बराच वेळ त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी केल्या आणि चला आता पुन्हा एकदा तुम्हाला पूजा दाखवते. बघा फुलांची रांगोळी किती उठून दिसते आहे ना. आणि त्यानंतर पूजा ही छान म्हणजे सिंपलच पण सुटसुटीत आणि छान मांडली होती. आणि ही मी काढलेली रांगोळी. चला आता पुन्हा कामाला लागायचं आहे, भरपूर कामं बाकी होती. मसाला काढणं तर काही संपतच नव्हतं. आणि बाजूलाच जे आहे वाघे लोकांचे भजनं वगैरे गाणंही चालू होते. सो त्यांचे भजनं वगैरे गाऊन झाल्यानंतर फायनली सर्वांना जे आहे त्यांचे दर्शन घ्यायचं असतं. सो घरातील सर्वांनी वाघे लोकांचे दर्शन वगैरे घेतले आणि त्यानंतर काय असतं, हे जे सर्व वाघे असतात ना ते आपला देव घेऊन घरोघरी जातात आणि त्यांच्याकडे सुद्धा भजनं गातात आणि संध्याकाळचे 5 वाजेस्तोवर जे आहेत ते रिटर्न आपल्या घरी येत असतात. आता पोळ्या वगैरे तर म्हणजे बाहेरच्या बायकांनीच बनवून आणत आहेत आणि भाजीही आचारी लोक बनवत आहेत. आणि आता एकच काम उरलं होतं आमचं, ते म्हणजे सलाद करायचं. सो पुन्हा जे आहे मी सर्व चिल्लर पार्टींना घेऊन इथे बसलेली आहे सलाद करायला. आपण बसलं ना की मग सर्व ना छान असे बसतात, गप्पा गोष्टी सांगतात आणि मन लावून कामही करतात. पण फक्त त्यांना सांगितलं ना की त्यांना फार कंटाळा येतो. सो मी बसले त्यांच्यासोबत आणि त्यांच्याकडून सर्व सलाद वगैरे व्यवस्थित कट करून घेतला. त्यानंतर म्हणजे सर्व स्वयंपाक रेडी झाल्यानंतर जे आपलं ग्रामदैवत असतं ना त्यांना नैवेद्य घेऊन जायचं असतं.
सो त्यासाठीच जे आहे आता आरोहीचे पप्पा निघालेले आहेत, त्यांना सर्व नैवेद्य वगैरे आम्ही काढून दिला आणि ते गेले ग्रामदेवतेला नैवेद्य दाखवायला. आणि तोपर्यंत पूजा आणि साक्षी ह्या दोन्ही माझ्या मोठ्या जाऊबाईंच्या मुली आहेत. सो त्या इथे रांगोळी वगैरे काढत आहेत, कारण आता जवळपास 4:30 वाजलेले आणि लगेच वाघे जे आहेत आपल्या देवांना म्हणजे गावभर वाजत गाजत मिरवून घरी रिटर्न येत असतात. सो इथे सर्वात आधी जे खंडोबा असतात ना त्यांची पंचामृताने जे आहे आंघोळ घालायची असते, त्यानंतर पाण्याने आंघोळ घालायची असते. त्यांची म्हणजे यथासांग पूजा करून झाल्यानंतर जे वाघे असतात ना सो त्यांचेसुद्धा पाय वगैरे धुवायचे असतात. आणि तेच जे आहे आमचं इथे चालू होतं. दरवर्षी ना वाघ्यांमध्ये आमची साक्षी पण जे आहे म्हणजे मिक्स होत असते ती, तिला भजनं गायला वगैरे भयंकर आवडतात. सो ती पण छान अशी नऊवारी साडी वगैरे घालून रेडी झाली आणि वाघ्यांमध्ये मिक्स होऊन छान तिला टाळही छान वाजवता येतं, शिवाय भजनंही खूपच छान गाते ती. सो त्यांच्यासोबत तिचे सुद्धा पाय वगैरे आम्ही धुवत असतो. आणि तिला जे नऊवारी घातलेली दिसत आहे, ॲक्च्युली ती 6 वारीचीच नऊवारी घालून दिलेली आहे मी. आजचा दिवस ना आमचा खूप बिझी असतो, मीही फार बिझी होते, सतत काही ना काही काम चालूच होतं. पण तिचं चालू होतं मला कोणीतरी नऊवारी घालून द्या, आणि खूप गोंधळ चालू होता सर्वांचा. आणि पारंपरिक पद्धतीने घालायची म्हणजे खूप वेळही लागतो आणि जमतही नाही व्यवस्थित. ती माझी रेडी होत होते, पण तिच्याकडे बघितलं तर अगदी केविलवाना चेहरा करून माझ्याकडे बघत होती. म्हटलं राहू दे, आधी स्वतःची तयारी राहू दिली. आणि तिला छान अगदी म्हणजे 2 ते 3 मिनिट लागले असतील फक्त नऊवारी म्हणजे साडीची नऊवारी घालून दिली. आणि ती रेडी झाल्यानंतर मग मी रेडी वगैरे झाले. बघा रांगोळीवर छान आम्ही असे दिवे वगैरे लावले. आणि आता पुन्हा एकदा आपले देव जे सर्वांच्या घरी फिरायला गेलेले असतात ते आपल्या घरी रिटर्न येत असतात. सो त्यांना मस्त असं वाजत गाजत फुलांचा वर्षाव करत जे आहे आम्ही घरामध्ये पुन्हा त्यांना घेऊन आलोत. आणि आम्ही दोघंच दिसतो आहे तुम्हाला म्हणजे पूजा वगैरे करताना, कारण आम्ही वर बसलेलो आहोत. वर बसणे म्हणजे ज्यांच्या हातातनं पूजा करून घेत असतात ना त्यांना वर बसणे असं म्हणत असतात. आणि आजची पूजा जी आहे आमच्या हाताने आहे. पहिल्या वर्षी मोठ्या ताईदादांनी केली, दुसऱ्या वर्षी मधल्या ताईदादांनी केली आणि हे तिसरं वर्ष आहे म्हणून आता आमचा नंबर आहे. सर्व जी पूजा वगैरे आहे ते आमच्याच हाताने होणार आहे आज. घरात मल्हारी मार्तंडांना घेऊन आल्यानंतर पुन्हा एकदा त्यांची छान पूजा केली आणि लगेचच जे आहे आरती वगैरे जे आहे ते सर्व होणार असतं. आणि आरतीच्या पूर्वी देवांना जो काही नैवेद्य म्हणजे स्वयंपाक केलेला असतो त्याचा नैवेद्य दाखवायचा असतो.
देवाला नैवेद्य दाखवून झाला की जे वर बसतात ना त्यांनासुद्धा जेवण मिळतं आणि तेही देवासमोर बसूनच जे आहे त्यांना ते जेवण दिलं जातं. त्यांनाही असं थोडं पुन्हा हळदी कुंकू भंडारा वगैरे लावल्या जातं. पुन्हा त्या पात्रांच्या सर्वजण जे आहेत पाया पडतात आणि त्यानंतर जे आहे मग नावं वगैरे विचारली जातात. मीही इथे छान नाव घेतलं, पण इतका आवाज होतो ना ते आवाज येतच नव्हता. सो त्यामुळे मी इथे जरा म्यूट केलं आणि नावं वगैरे घेऊन झाल्यानंतरच जे आहे म्हणजे जेवायला परमिशन देतात ते आपल्याला. मी तरी नाव घेतलं, पण आरोहीच्या पप्पाला काही वेळेवर नाव आठवत नव्हतं. मी त्यांना सांगायचा प्रयत्नही करत होते, पण तिथे इतका आवाज होता ना की त्यांना व्यवस्थित ऐकायलाही जात नव्हतं. सो त्यांनी एकेरीचं नाव घेतलं आणि तेव्हा कुठं त्यांनी आम्हाला जेवायला सोडलं. आणि आमचं जेवण पूर्ण आटोपल्यानंतर जे आहे मग गाव पंगत बसत असते. सो आधी माणसांना जे आहे जेवू घालण्यात आलं आणि त्यानंतर बायकांची मोठीच्या मोठी पंगत बसली होती आणि त्या सर्व पंक्तीला ना हळदी कुंकू लावायचं असतं आणि सर्व पात्रांच्या पायाही लागायचं असतं. सो ते सर्व आम्ही केलं आणि त्यानंतर ही जी दिसते आहे ती शेवटची पंगत होती, घरच्याच बायका होत्या. आणि जेवणं वगैरे आटोपल्यानंतर ना लगेच पुन्हा एकदा जे आहे वाघे भजनं गायला सुरुवात करतात आणि हे भजनं रात्रभर चालू असतात. सकाळचे म्हणजे जितकी त्यांच्यात कॅपॅसिटी असेल ना, कधी 3 वाजतात, कधी 4 वाजतात, तर कधी सकाळचे पहाटेचे 6ही वाजतात, पण ही भजनं चालूच असतात. सर्वजण आम्ही जागरण करतो आणि आतापर्यंत ना सगळं अगदी मस्त आनंदात छान छान चालू असतं, अगदी भक्तिमय वातावरण असतं. पण मध्येच आता तुम्हाला दिसत आहे हा काही प्रकार जो चालू आहे तो मला काही पटत नाही. तुम्ही काहीही म्हणा, या बाबतीत अनेकांचे अनेक विचार असतील, पण मला पर्सनली हे आवडत नाही आणि मी ह्या गोष्टींना मानतही नाही, कारण देव कधीच कोणाच्या अंगात येत नाहीत. आता मोठे साधू संत होऊन गेलेले आहेत, त्यांच्या कधी म्हणजे त्यांचं कधी वाचनात नाही आलं की त्यांच्या अंगात कधी देव आलेत म्हणून. सो अशा कॉमन लोकांच्या अंगात देव यायला खरंच म्हणजे आहेत का इतके तरी रिकामे असं मला तरी वाटतं. सॉरी, बट माझ्या तरी हे सर्व विचारांच्या विरुद्ध आहे. सो मी मानत नाही, मी काय माझे मिस्टरही मानत नाहीत, त्यामुळे आम्ही दोघंही इथे नव्हतो. हे जे शूट आहे ना ते माझ्या भाच्याने घेतलेलं आहे आणि ते मी इथे ॲड केलेलं आहे. तेवढं म्हणजे झालं ते पूर्ण तुमच्यासोबत शेअर करावं असं मला वाटत होतं. पण खरं सांगते, तुम्ही मानत असाल ना तर तुम्हीही जरा त्याविषयीचा अभ्यास करा. आणि हे सर्व ना एकतर मानसिक आजार असतो आणि काही लोकं तर सरळ ढोंग करतात आणि याचा चांगलाच अनुभव मी आणि माझ्या मिस्टरांनी घेतलेला आहे. आणि हे एवढं सोडलं ना तर बाकी सर्व दिवस खरंच खूप छान होता, खूप मन प्रसन्न करणारा होता. अशा पूजा वगैरे आपल्या घरी असतं ना तर अगदी आपल्या घराचं वातावरण बदलून जातं, खूप सकारात्मकता येते, पॉझिटिव्हिटी येते, जी काही निगेटिव्हिटी असते ना ती सर्व निघून जाते. सो चला आता या छान अशा भजनासोबत आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला ते प्लीज मला कमेंट करून नक्की कळवा आणि हे अंगात वगैरे येण्याबाबतीतही तुमचे काय विचार आहेत तेही माझ्यासोबत नक्की शेअर करा. आणि हो, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबही करा. चला पुन्हा भेटते अशाच एका छान व्हिडिओसोबत. बाय, टाटा.